आषाढी वारीच्या तोंडावर इंद्रायणीचा फेस जैसे थे, भक्त पुंडलिक मंदिरापर्यंत फेस, अस्थि विसर्जन कुंडाला फेसाचा वेढा, धार्मिक विधी करताना नागरिकांची होते गैरसोय, प्रदूषणावर उपाय शोधण्याची भाविकांची एकमुखी मागणी. भीमाशंकर परिसरात नवे पोलीस स्टेशन प्रस्तावित. Khed तालुक्यातील 13 गावांचा सहभागाला हरकती, आम्हाला नवीन पोलीस स्टेशन नको, स्थानिक ग्रामपंचायतींना थेट विरोध. दारुड्या नवऱ्याच्या छळाला कंटाळून विवाहितेनं आत्महत्या केली. आत्महत्या प्रकरणी पतीविरोधात गुन्हा दाखल. Chakan च्या बालाजीनगर परिसरातील घटना. दिसण्याबरोबरच पहिलं लग्न झालं म्हणून करीत होता छळ. नमस्कार, आपण पाहतात Khed Times. आजच्या न्यूजरूम बुलेटिनमध्ये आपले स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीला बातमी आहे अलंकापुरीतून. आषाढी वारी पालखी सोहळा तोंडावर आला असताना इंद्रायणी नदी पात्रातील फेसामुळे वेगळ्या चर्चेचा नाद घुमू लागला आहे. प्रशासनाकडून भाविकांच्या सोयीसुविधांसाठी योग्य ती तयारी करण्यात व्यस्त असताना परंतु ऐन पालखी सोहळ्याच्या तोंडावर इंद्रायणी नदी प्रदूषणाने मलिन झाली आहे. रसायन मिश्रित पाणी नदी मिसळल्यामुळे गेले काही दिवस नदीपात्रावर फेसच फेस दिसून लागला आहे. प्रदूषित इंद्रायणी नदीतील फेस आता भक्त पुंडलिक मंदिराजवळ पोहोचला आहे. नजीकच्या अस्थि विसर्जन कुंडाला फेसाचा वेढा पडला आहे. Alandi त दाखल होणारे वारकरी याच प्रदूषित पाण्याने स्नान करीत आहेत. प्रदूषित इंद्रायणी नदीवर प्रशासन काही उपाययोजना करणार आहे की नाही असा सवाल भाविक विचारत आहेत. लोकसभा निवडणूक पार पडल्यानंतर लगेचच महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजणार आहे. त्यामुळे आता राजकीय पक्षांसोबतच प्रशासकीय यंत्रणाही लगबग करताना दिसू लागल्या आहेत. विधानसभेसाठी मतदार यादीतील चुका दुरुस्ती, नवीन नावांचा यादीत समावेश करणे, मयत स्थलांतरित मतदारांची नावे वगळणे अशा कामांचे नियोजन सध्या प्रशासन करत आहे. त्याबाबतही पुणे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी माध्यमांशी संवाद साधत नागरिकांना सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे.
महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका या साधारणपणे ऑक्टोबरमध्ये होऊ घातलेल्या आहेत आणि त्या दृष्टीनं मतदार याद्याचा पुनर्निरीक्षणाचा विशेष कार्यक्रम भारत निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार आता राज्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये सुरू झालेला आहे. साधारणपणे 1 जुलै 2024, 1/7/2024 ही अर्हता दिनांक धरून आपल्याला या काळामध्ये नवीन मतदारांची नोंदणी करणं, मयत मतदारांची नावं वगळणं, जे मतदार त्या ठिकाणी राहत नाहीत त्यांची चौकशी करून त्यांची नावं वगळणं किंवा मतदार यादीमधल्या विविध चुका दुरुस्त करणं, एपिक कार्डमधल्या चुका दुरुस्त करून नवीन एपिक कार्ड देणं, अशा प्रकारची कामं आहेत ती या कालावधीमध्ये केली जाणार आहेत. नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की ज्या मतदारांची नावं मतदार यादीमध्ये नाहीत किंवा मागच्या काळामध्ये चुकीच्या पद्धतीने वगळली गेलेली आहेत किंवा ज्यांच्या नावामध्ये पत्त्यामध्ये बदल झालेला आहे, ज्यांना आपल्या एपिक कार्डवरचे फोटो बदलायचे आहेत किंवा ज्यांनी एपिक कार्ड मिळालेलेच नाही, नवीन एपिक कार्ड पाहिजे आहे, अशा सर्व मतदारांनी जे अर्ज विहित नमुन्यामधले अर्ज आणि त्याला असलेले पुरावे देऊन ही मतदार नोंदणी करावी असं मी सर्वांना आवाहन करतो. प्रशासनामार्फत हा कार्यक्रम राबवण्यासाठी प्रत्येक मतदान केंद्रावर बूथ लेवल ऑफिसर नेमले जाणार आहेत. संबंधित विधानसभा मतदारसंघातील मतदार निवडणूक निर्णय अधिकारी हेच बहुतांशी ठिकाणी मतदार नोंदणी अधिकारी आहेत, त्यांच्या आधिपत्याखाली ही सर्व कामकाज पूर्ण होईल. या दरम्यान 25/7/2024ला हा ड्राफ्ट रोल आपण प्रसिद्ध करू, 25 जुलै 2024, आणि तो ड्राफ्ट रोल प्रसिद्ध झाल्यानंतर 25 जुलैपासून 9 ऑगस्टपर्यंत याच्यावर आपण हरकती किंवा सूचना देऊ शकता आणि ह्या हरकती आणि सूचना 19 ऑगस्टपर्यंत त्यावर निर्णय घेणं आम्हाला बंधनकारक आहे. आणि 20 ऑगस्टला 20/8/2024ला आपण त्याचं फायनल पब्लिकेशन या रोलचं आपण करणार, जी यादी आपण निवडणुकीकरता, लोकसभा निवडणुकीकरता, विधानसभा निवडणुकीकरता आपण वापरणार आहोत. यामध्ये आम्ही मागे लोकसभा निवडणूक
श्री क्षेत्र भीमाशंकर परिसरात नवीन पोलीस ठाण्याची निर्मिती करण्याचे प्रस्तावित आहे. भीमाशंकर परिसरातील गावांचा या पोलीस ठाण्याच्या हद्दीत समावेश करण्यासंदर्भात पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून पत्रव्यवहार Khed पोलीस ठाण्याकडे करण्यात आला आहे. त्यानुसार Khed पोलिसांनी संबंधित ग्रामपंचायतींशी पत्रव्यवहार केला आहे, परंतु या प्रस्तावाला या भागातील 9 ग्रामपंचायतींनी विरोध दर्शवला आहे. यामध्ये भोरगिरी, भिवेगाव, भोमाळे, पाभे, मोरोशी, शिरगाव, मंदोशी, धामणगाव बुद्रुक, धुवली, वांजळे, नायफड, शेंदुर्ली, खामकरवाडी, टोकावडे, कारकुडी या गावांचा समावेश आहे. या गावांचा समावेश या पोलीस ठाण्याच्या हद्दीत करू नये अशी मागणी ग्रामपंचायत करीत आहेत. स्थानिकांचा भीमाशंकर या नियोजित पोलीस ठाण्यात समाविष्ट होण्याला विरोध आहे. या संदर्भाचं निवेदन ग्रामपंचायतींच्या वतीनं Khed पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजकुमार केंद्रे यांना देण्यात आले आहे. यावेळी Khed कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विठ्ठल वनगरे, संचालक सुधीर भोमाळे, अरुण आढारी, युवराज सोरकदे, भीमाजी लांगी, अरुण मदगे, केंद्र प्रमुख लांगी, करिश्मा कांबळे, प्रियंका आढारी, जिजाबाई कोकणे, कल्पना लांगी, ज्योती मोरमारे तसेच सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
आता बातमी आहे आत्महत्येची. पहिलं लग्न आणि दिसायला कुरूप असल्याचं कारण पुढे करून एका दारुड्या नवऱ्यानं विवाहितेचा छळ केला. नवऱ्याच्या सततच्या त्रासाला कंटाळून विवाहितेने गळफास लावून आत्महत्या केली. या प्रकरणी Chakan पोलीस ठाण्यात विवाहितेच्या नवऱ्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बालाजी अंकुश पाखरे, वय 28, राहणार बालाजीनगर Chakan असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्या पतीचे नाव आहे. या प्रकरणी विवाहितेचा भाऊ उत्तरेश्वर शशीराव रामगुडे, वय 26, राहणार आनेगाव, तालुका केज, जिल्हा बीड यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांची बहीण हिला तिच्या दिसण्यावरून तसेच पहिल्या लग्नावरून दारू पिऊन येत आरोपी बालाजी पाखरे हा विवाहितेचा वारंवार छळ करत होता. तसेच तिला आत्महत्येस प्रवृत्त केले म्हणून Chakan पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Rotary club of Poona West आणि रोटरी क्लब ऑफ राजगुरुनगर यांच्या वतीने जैन धर्मार्थ हॉस्पिटल यांना early breast cancer detection machine दान करण्यात आलं. भारतमाता पूज्य प्रमोद सुधाजी मसा चॅरिटेबल ट्रस्ट संचालित जैन धर्मार्थ हॉस्पिटलमध्ये मशीन प्रदान करण्याचा कार्यक्रम नुकताच पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रोटरी डिस्ट्रिक्टचे 3131चे नियोजित डिस्ट्रिक्ट गव्हर्नर संतोष मराठे हे होते. ग्रामीण भागातील महिलांमध्ये वाढत चाललेले कॅन्सरचे प्रमाण आणि या आजाराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्याची महिलांची सवय यामुळे महिलांना प्रसंगी जीवाला मुकावे लागतं. या समस्येचं समाधान करण्यासाठी सुमारे 7 लाख रुपये खर्च करून रोटरीनं ही मशीन दवाखान्याला उपलब्ध करून दिली आहे. या मशीनद्वारे हॉस्पिटल अत्यल्प दरात कॅन्सर आजाराचे सुरुवातीच्या स्टेजला बिनचूक निदान करू शकणार आहे, असे प्रतिपादन रोटरी क्लब ऑफ पुणा वेस्टचे अध्यक्ष विपिन घाटे यांनी केले. यावेळी ट्रस्टचे उपाध्यक्ष प्रकाश गदिया, ट्रस्टी विजय भन्साळी आणि मनोज काशवा यांच्यासह रोटरी क्लब ऑफ राजगुरुनगरचे अध्यक्ष advocate Datta Ruke, secretary doctor Kunal Tambe, माजी अध्यक्ष जयश्री पडवळ, नरेश हेडा, पवन कासवा, अविनाश कहाणे, गणेश घुमटकर, डॉक्टर आशिष गुजराती, उमेश ढमाले, डॉक्टर अमित ओसवाल, श्रीकांत गुजराती, चक्रधर खळदकर, उर्मिला रुके, जयंत घोरपडे, वैभव वाघमारे, संजय फल्ले यांच्यासह हॉस्पिटलचे कर्मचारी, रोटरीचे सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी विजय भन्साळी, प्रकाश गदिया, दत्ता रुके, संतोष मराठे यांनी भाषण केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर कुणाल तांबे यांनी केलं, तर जयश्री पडवळ यांनी आभार मानले. आता बातमी आहे उपसरपंच पदाच्या निवडीची. वाकी खुर्द गावच्या ग्रामपंचायत उपसरपंच पदाची नुकतीच निवडणूक प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीत संतोष मारुती वहिले यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. सरपंच अनुताई सुरेश काळे यांच्या अध्यक्षतेखाली ही निवडणूक पार पडली. ग्रामसेवक तावरे यांनी निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहिलं. मावळते उपसरपंच मंगल नंदकुमार जाधव यांचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर त्यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर रिक्त झालेल्या पदासाठी संतोष मारुती वहिले यांचा एकमेव अर्ज दाखल झाला आणि ही निवडणूक बिनविरोध झाली. यावेळी माजी उपसरपंच मंगल जाधव, योगिता जाधव, प्रीती गायकवाड, माजी सरपंच नंदकुमार जाधव, माजी चेअरमन बाबुराव वहिले, नितीन जाधव, संतोष जाधव, नंदकुमार जाधव, श्रीकृष्ण पाटील, व्हाईस चेअरमन रविकांत सुंबरे, तंटामुक्तीचे उपाध्यक्ष मयूर जाधव उपस्थित होते. आता बातमी आहे अपघाताची. भरधाव मोटारीची दुचाकीला धडक बसून झालेल्या अपघातात दुचाकीवरील बापलेक गंभीर जखमी झाले. या अपघातात दुचाकीस्वाराचे वडील यांचा मृत्यू झाला तर दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. मरकळ गावच्या हद्दीत इंद्रायणी नदी पुलाजवळ ही घटना घडली. दत्तात्रय परशुराम गोसावी वय 60, राहणार हनुमान मंदिराजवळ चिखली, मूळ अहमदनगर असे अपघातात मृत्युमुखी पडलेल्या दुचाकीस्वाराच्या वडिलांचे नाव आहे. तर सागर दत्तात्रय गोसावी वय 32 हे किरकोळ जखमी झाले. या प्रकरणी मोटार चालक सुमित सोमनाथ पठारे वय 21, राहणार मॅगझिन चौक दिघी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता बातमी आहे ओपन जिमच्या शुभारंभाची. जिल्हा वार्षिक योजनेच्या निधीतील क्रीडा विभागाच्या योजनेतून याआधी श्री भामचंद्र डोंगर पायथा कुंडेश्वर मंदिर, भामेश्वर मंदिर वांद्रे, श्री चक्रेश्वर पायथा वाकीतर्फे वाडा शिवे आणि आता आंबेठाण येथील उद्यानामध्ये ओपन जिम बसवण्यात आले आहे. आंबेठाण येथे या ओपन जिमचे सोमवारी उद्घाटन झाले. भाजपचे जिल्हाध्यक्ष शरद बुटे पाटील आणि गावकऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत ओपन जिमचा शुभारंभ पार पडला. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.